मित्रांनो, गेले दोन दिवस आपण देहूची पालखी कव्हर करत होतो. देहू पालखी, देहूवरनं जी पालखी निघाली त्याचं प्रस्थान, त्याचप्रमाणे तुकाराम महाराजांच्या पालखीचे पुण्यनगरीमध्ये स्वागत. मात्र त्यानंतर अनेक आपले जे भाविक आहेत, आपले प्रेक्षक आहेत, त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला माऊलींच्या पालखीचं दर्शन आम्हाला हवं आहे आणि त्यांच्या आग्रहाखातर आम्ही आलेलो आहे सासवडमध्ये. सासवडमध्ये आमचा मित्र जगदीश शिंदे आमच्याबरोबर आहे, या भागातले प्रसिद्ध फोटोग्राफर आहेत, ते आपल्याबरोबर आहेत. आणि आपण मागं जे बघताय या ठिकाणी माऊलींची पालखी जी आहे या ठिकाणी आहे आणि या पालखीच्या जे दर्शनासाठी आता आपण इथं आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण पालखी दाखवणार आहोत. या ठिकाणी माऊलींची जी पालखी आहे याच्या दर्शनासाठी रांग या ठिकाणी आहे. प्रचंड गर्दी आपण बघतोय, पुरुषांची रांग आणि
सत्य आहे ती पुरुष.
आणि आपण दर्शनासाठी जे आहे हे आतमध्ये आलेलो आहोत. माऊलींची पालखी आज दोन दिवस, काल संध्याकाळी आणि आज दोन्ही दिवस पालखी बंदो सासवडमध्ये आहे आणि या ठिकाणी सासवडमधनं आज संध्याकाळी निघणार आहे, पंढरपूरकडं पालखीचं प्रस्थान होणार आहे. या पालखीच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. कोणतीही परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी कायदा सुरक्षा आणि भाविकांना त्रास होऊ नये यासाठी ही संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी काम करत आहे. हे आहे ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी जी आळंदीवरनं निघालेली आहे आणि आता सासवडमध्ये मुक्कामाला आहे.
कोणतं आहे कोणतं आहे? बेसन भाकरी का पुढं सिनेमा आहे का कोणतं आहे?
अर्ध्या
नाही, एकच आपण सगळे खाऊ नाही.
राजू पवार, रविराज हॉटेलवाले.
एक मिनिट मावशी,
मध्ये घुसू नका. चला, एका जागेवर खूप वेळ थांबू नका, गर्दी करू नका. शोभा सर्जेराव गाडगे त्यांनी माईक जवळ या, या लवकर, आपले नातेवाईक वाट पाहतायत.
साहेब नाचान कुठे असेल तर मंडळींना घेऊन जायचंय, रथाजवळ यायचंय माऊलींच्या.
मित्रांनो, राष्ट्रीय पुरस्कार विजेते थ्री डी रांगोळी आर्टिस्ट सोमनाथ भोंगळे यांचे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्यानिमित्त सोमनाथ आर्ट फाउंडेशनच्या वतीने सासवड येथे चोवीसावे रांगोळी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये डंका हरिनामाचा या थीमवर यावेळेस या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे. सासवडमधील जे पुरंदर हायस्कूल ज्युनियर कॉलेज आहे या ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. विठ्ठल रुक्माई यांच्या मूर्तीला पूजा करून आता ह्या प्रदर्शनाला सुरुवात करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी डंका हरिनामाचा या चित्रपट जो एकोणीस तारखेला रिलीज होतोय त्या चित्रपटातील काही प्रमुख कलाकार या ठिकाणी येत आहे. निर्माते, दिग्दर्शक आणि प्रमुख कलाकार या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी जी रांगोळी आहे ही वीस बाय पंचवीस फुटामध्ये उभारण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये साक्षरता अभियान आणि त्याचप्रमाणे डंका हरिनामाचा या चित्रपटातील कलाकारांचा एकत्रित अशी ही रांगोळी आणि त्याचमध्ये भव्य असं विठ्ठलाची मूर्ती तयार करण्यात रांगोळी तयार करण्यात आलेली आहे.
स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी आज अशा सुंदर रंगोलीतून महाराष्ट्रामध्ये एकोणीस जुलैपासून प्रदर्शित होणारा एक नव नवा कोरा चित्रपट आणि त्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आजचे जे मान्यवर आहेत त्यांचं पुरंदर विद्यासंकुलामध्ये खूप खूप जोरदार टाळ्यांनी सर्व वारकरी बंधू भगिनी स्वागत आपण करूयात. खरं तर मध्ये सर्वप्रथम माननीय श्रेयस जाधव सर, लेखक आणि दिग्दर्शक डंका हरिनामाचे सुपुत्र संदीप इनामके सर, या सर्व मान्यवरां आणि त्याचबरोबर या सुंदर अशा रंगोलीचे निर्माते आणि कलाकार सोमनाथजी भोंगळे सर आणि या पुरंदर संकुलाचे प्राचार्य
सोमनाथ सोमनाथजी भोंगळे.
अजय अजय सांगोळे कलाकार.
सय्यद सर प्रमोशनसाठी या ठिकाणी पुरंदर संकुलामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो.
आणि त्याचबरोबर सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण इथं व्यासपीठावर
नावाचा या चित्रपटाची पूर्ण टीम आलेली आहे. तर आमचे रुद्र एंटरटेनमेंट प्रस्तुत आणि गणराज स्टुडिओ आमचे निर्माते आणि निर्माते ऋषिकेशजी आव्हाड.
अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे या सुंदर अशा कलाकृतीचं उद्घाटन या पुरंदर संकुलामध्ये, पुरंदर हायस्कूलमध्ये होत आहे. अभिनेते निखिलजी चव्हाण, खरं तर कारभार कार्यकारी निर्माते ऋषिकेश आव्हाड सर यांचंही सिने कलाकार अजय सांगले सर, खरं तर त्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक महाराष्ट्राचा लुक आम्हाला नक्कीच दिसतोय आणि त्यांचंही आपल्या पुरंदर क्रीडा संकुलामध्ये इनाम संदीपजी इनाम संकुलामध्ये असते.
कलाकृती ज्यांनी या महाराष्ट्राला दिल्या असे संदीप इनामके सर या सासवड नगरीचे सुपुत्र ही आमच्यासाठी अभिमान, ज्यांनी अतिशय छान छान प्रयोग या आमच्या संकुलामध्ये आम्हाला दाखवलेले आहेत. अमिताभ बच्चन यांचं सुंदर असं भव्य दिव्य असं जे चित्राकृती आहे ती सोमनाथजी भोंगळे यांनी आपल्या संकुलामध्ये निर्माण केलेली आहे. त्यांच्यासोबत सीमाताई भोंगळे नगर संपूर्ण टीमला दिली जाते पुरंदर संकुलाच्या वतीनं आणि त्यांचं आपल्या संकुलाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सर्व माऊलींनी या सर्व टीमचं स्वागत करूया.
देवा वाजू दे, देवा वाजू दे रे डंका असाच.
जे चालणारे आपल्या दिल्लीतून लोक आहेत किंवा हजारो लोक या सीमा भागामध्ये सुद्धा आहेत आणि या सीमा भागातील सर्व डंका हा तिन्ही लोकी असतो आणि तोच त्यांनी पॉइंट घेऊन हरिनामाचा डंका हे सुंदर असं चित्रपट निर्माण केलेलं आहे आणि ते सीमा भागामध्ये बेळगावमध्ये यावं असे मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, आता आपण सासवडमध्ये आहोत. सासवडच्या माऊलींच्या पालखीचं दर्शन झालं आणि त्याबरोबर आज आपण या ठिकाणी आलो तर आपल्याबरोबर भावार्थ हबप भावार्थ देखणे महाराज आपल्याबरोबर आहे, जे रामचंद्र देखणेंचे चिरंजीव आहेत आणि आज या पालखीबरोबर आहेत. महाराज, या पालखी संदर्भात आणि पालखी सोहळ्यासंदर्भात आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू शकाल?
ज्या सप्तमी आणि अष्टमीला, सप्तमीला तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होतं, अष्टमीला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होत असतं. आळंदीचं प्रस्थान हे अतिशय महत्त्वाचं आहे, मोठं आहे. आम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये चालतो आणि ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा विश्वस्त म्हणून यावेळीसुद्धा प्रस्थान अतिशय वेळेत आणि उत्तम पद्धतीने पार पडलं. प्रस्थानाला माननीय सी एम साहेब, नंतर मुरलीधर अण्णा मोहोळ, हे सेंट्रल मिनिस्टर आणि अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते, फडकरी उपस्थित होते दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये मुक्काम असतो. मुक्काम दोन दिवस पुण्यामध्ये होतो, कारण पुण्यामध्ये अनेक जे काही मंडळी आहेत वारीचे, तर त्यांचं खरेदी सगळी पुण्यामध्ये होत असते. बाजारपेठ मोठी पुण्यामध्ये आहे, तर तीही व्यवस्थित पद्धतीने पार पडली.
बरोबर आहे, बाजारपेठ
आणि कालच सासवड या गावी मुक्कामाला पालखी आलेली आहे. काल आज सोपान काकांचं प्रस्थान झालं सकाळी अकरा वाजता, अकरा साडे अकरा वाजता. आणि अतिशय सुंदर काल जो दिवेघाटाचा रस्ता आहे तो अतिशय मनोरम असा छान रस्ता आहे, तो असा पार करत करत पालखी वरच्या दिशेला आली. आमचे बाबा नेहमी म्हणायचे, वारी सोहळा म्हणजे नेमकं काय? रामचंद्र देखण्यांची अतिशय सुंदर व्याख्या आहे, ती अतिशय श्रवण करण्यासारखी आहे की माऊली ही आळंदीवरनं निघते. आळंदी हे ज्ञानपीठ आहे, ज्ञानियांचा राजा त्या ठिकाणी वास करतो. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. आळंदी हे ज्ञानपीठ आहे. जाते कुठे पालखी? तर पंढरपूरला. पंढरपूर हे योगपीठ आहे, महायोगपीठ आहे. तटे भीमरत्याम वर वरम पुंडलिकाय दातून मुनिंद्रे समागच्छ तिष्ठन तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. ते योगपीठ आहे. ज्ञानपीठाची सुरुवात, योगपीठाची समाप्ती म्हणजे पंढरपूरची वारी आहे का? तर त्याच्याही पलीकडे जाऊन देखणे सर सांगतात, योग ज्ञानपीठाची सुरुवात, योगपीठाची समाप्ती आणि प्रेमपीठाची वाटचाल म्हणजे पंढरपूरची वारी आहे. तर ही प प्रेमपीठाची वाटचाल करत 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 लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने झेपावतात. काल रथावर बसण्याचं मला सौभाग्य लाभलं, त्यामुळे मी प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहत होतो. म्हणजे एक तुळशीचं पान जरी त्यांना मिळालं ना तरी माऊलींचं दर्शन झालं, म्हणजे प्रत्यक्ष माऊलींचं दर्शन झालं, माऊली भेटली, असे भाव त्यांच्या मनामध्ये अंतरंगामध्ये होते. की भावाला भावतोची देव, देवतोची भाव, आपल्याला माहिती आहे भाव किती महत्त्वाचे असतात. म्हणजे हजारो किलोमीटरचे काही जण प्रवास करून येतात. आता आमच्या दिंडीमध्ये तर अमेरिकेतून काही लोक आलेले आहेत, ऑस्ट्रेलियातून काही लोक आलेले आहेत, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून आले आहेत. कशासाठी येतात? ज्ञानोबा तुकाराम हे दोनच शब्द आहेत. दोन शब्द कोणाला काही बोलावं लागत नाही, काही आवाहन द्यावं लागत नाही, निमंत्रण द्यावं लागत नाही, तरीसुद्धा हे म्हणजे जसं गुळाची ढेप असते, ती गुळाच्या ढेपेच्या इथे मुंगळ्यांना आवाहन द्यावं लागत नाही, आपोआपच जमतात. तसं लाखोचा जनसमुदाय, म्हणजे मी आळंदीवरनं निघालो ते आता सासवडपर्यंत आलो, रथावरनं पाहतोय तर लोक थांबतच नाही आहेत. हा जनसागर वाढतोच आहे, वाढतोच आहे.
वाढतच चाललाय, वाढतच चाललाय,
म्हणजे वयकृते वर्धते व नित्यम असं म्हणतात ना, की खर्च केल्यानंतर सुद्धा काय वाढतं? धन खर्च केल्यावर संपतं, पण हे इतके वर्ष खर्च झाले त्या वारी सोहळ्यामध्ये, पण हा खर्च झालेले कमी नाही झाले ती वर्ष, तर वाढत चालली आहेत अजून.
संपतं, वाढत चाललंय.
त्या दृष्टीने मी पालखी सोहळ्याकडे बघतो आणि प्रत्येकाच्या मनामध्ये इतका भाव दाटलेला आहे की माऊली भेटती आहे. म्हणजे आळंदीला येऊन दर्शन घेतातच, पण वारीमध्ये जेव्हा माऊली भेटते तेव्हा खऱ्या अर्थाने एक वा हां एक एक भक्तिमय वा हां, हो, देव जीव धोक्यात घालतात.
त्याचं एक वातावरण एक वेगळं असतं. त्या रथाला किंवा त्या दुकान हात लावण्यासाठी अक्षरशः जी- जीव धोक्यात घालतात.
म्हणजे अक्षरशः संस्थांच्या कुठल्या गाड्या जर का गेल्या तर गाडीला नमस्कार करतात लोक. इतकी श्रद्धा, इतकी भावना या ठिकाणी जोडली गेलेली आहे. आणि आज प्रत्यक्ष पद्धतीने सा सासवडच्या मुक्कामाला माऊली भावाला येऊन भेटते आहे आणि दोन भावांचं इथे मिलन झालेलं आहे, मिलन होत आहे.
ओके. मिलन होत आहे
त्याचा साक्षीदार व्हायचंही आपल्याला भाग्य मिळतं आहे. त्यामुळे सासवड नगरीचं फार मोठं मोठेपण आहे की या ठिकाणी साक्षात ज्ञानियांच्या राजाचा भाऊ या ठिकाणी समाधिस्थ झालेला आहे सोपान काकांच्या रूपामध्ये.
या ठिकाणी भेट होतीये.
त्यामुळे अतिशय सुंदर वातावरण आहे, भक्तिमय वातावरण. या वर्षीच्या वारीमध्ये अतिशय गर्दी, याचं कारण असं आहे की पेरण्या चांगल्या झाल्या आहेत, पाऊस चांगला झाला आहे आणि विशेष करून मराठवाडा भागातून जे वारकरी येतात त्यांच्यासाठी पेरण्या झाल्यामुळे ते निर्धास्त आहेत, निर्धास्त आहेत.
पाऊस चांगला झालाय. निर्धास्त आहेत, व्यवस्थित आहे.
आणि पुण्यामध्ये थोडी गर्दी होती कारण रविवार पण होता.
हो.
रविवारी आय टीमधले काही लोक किंवा बाकी कंपन्यांमध्ये काम करणारे सुट्ट्या.
आणि पुण्यात विशेष म्हणजे म्हणजे दोन्ही पालख्या एकत्र असल्यामुळे तो एक योग असतो की माऊलींची आणि तुकाराम महाराजांची पालखी एकत्र, जसे आज सोपान काकांची आणि माऊलींची आहे, तो एक योग पुण्यात
हो हो, पालखी एकत्र येते. हो हो, त्यामुळे दोन्ही दोन्हीकडनं गर्दी असते, समाज असते, पण एकंदरीतच समाज यावेळेस जरा जास्तीच आहे.
जास्त झालेली गर्दी.
हो हो
ॲक्च्युअली खरं तर करोनामध्ये जी करोनामध्ये सुद्धा आम्ही ज्यावेळेस म्हणजे आम्ही तुकाराम महाराजांची पालखी कव्हर केली, ती बसमधनं ज्यावेळेस चालली होती त्यावेळेस आम्ही कव्हर केली ती आमच्या साईटवर.
हो हो
आम्ही पंढरपूरपर्यंत गाडीमध्ये होतो, दुसऱ्या गाडीमध्ये.
हो
आणि गेल्या वर्षी तशी पाहिली तर गर्दी नव्हती एवढी, पण ह्या वेळेस प्रचंड गर्दी.
हो
त्याचं कारण तुम्ही सांगितलं की पेरण्या झाल्यात, शेतकरी राजा जरा खुश आहे, काम त्याचं उरकलं नाही, आता ते पालखीत झालेलं आहे.
हो हो हो.
पंढ पंढरपूरमध्ये काय परिस्थिती असते?
पंढरपूरमध्ये कसं असतं की जेवढा समाज चालतो त्याच्यापेक्षा नक्कीच, म्हणजे जर का तीन चार लाख समाज चालत असेल तर तीन चार लाख समाज पंढरपूरमध्ये जास्तीच झालेला असतो.
जास्त झालं,
कारण काय असतं की पंढरपूरमध्ये बाकी सगळ्या दिंड्या एकत्र येतात ना, म्हणजे तुकाराम महाराजांची असेल, निवृत्तीनाथांची असेल, सोपान काकांची असेल किंवा बाकी सगळ्या ज्या दिंड्या आहेत त्या पंढरपूरला एकत्र येतात वाखरीला.
बरोबर, एकत्र येतात, बरोबर आहे.
त्यामुळे आपोआपच तो समाज सगळा पंढरपूरला एकत्रित करत झालेला असतो.
अंदाजे गेल्या वर्षाचा आकडा पंधरा लाखाच्या आसपास होता.
हां, पंधरा लाख आहे. आता ह्यावेळेस जर का चालताना सहा सात लाख, सात आठ लाखापर्यंत सुद्धा असू शकतं.
वीस पंचवीसचा टप्पा पार होईल,
वीस पंचवीसचा जरी नाही झाला तरी पंधरा वीसपर्यंतचा टप्पा नक्की पंढरपूरला येऊ शकतो.
नक्कीच पार होईल.
आता आणखीन पाऊस झाला की कसं असतं, लोणंदपासून काही लोक परत जॉईन होतात, कारण कोकण भाग जो आहे तिकडनं आता पश्चिम महाराष्ट्रात तसा पाऊस कमी झाला आहे, पण आता इथून पुढे जर का पुढच्या आठ दहा दिवसात, पाच सहा दिवसात पाऊस झाला तर कदाचित तिकडनं सुद्धा ओघ येऊ शकतो.
जॉईन होतात, कमी झालाय, वारकरी पण पुन्हा जॉईन होऊ शकतो.
हां, ओघ येऊ शकतो लोणंद भागातून. लोणंदला कसं आहे, सातारा असल्यामुळे तिकडनं कोकणातून लोक येतात, मुंबईतून लोक येतात, ते पण जॉईन व्हायची शक्यता असते. फलटणचा एक टप्पा आहे, माऊलीच्या वाटेवर सांगतोय, तिथून सुद्धा काही लोक जॉईन होतात शेवटच्या टप्प्यासाठी.
हो हो हो, बरोबर आहे.
त्यामुळे असा टप्पा जॉईन होत होत जर का गेले तर मग वाखरीपर्यंत.
वाखरीपर्यंत पण सगळ्यांना चान्स असतो. वाखरीपर्यंत या- कोणी तिथं जॉईन होऊन पण शेवटी दर्शनासाठी येऊ शकता, जरी कामं शेत पुढे वाढत जातो.
हां, हो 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 हो. त्यामुळे सगळ्या दिंड्या वाखरीला एकत्र आहेत, त्यामुळे समाज आपोआपच वाढलेला आहे.
मित्रांनो, हे होते आपल्याबरोबर अ, महाराज, ज्यांनी पालखीचं थोडक्यात आपल्याला वर्णन दिलेलं आहे. अ, एकदा निवांत आपण त्यांच्याशी चर्चा करून पूर्ण पालखी सोहळा जो आहे हा कशा पद्धतीने र रंगला ह्या वर्षी त्यांची माहिती त्यांच्याकडनं घेणार आहोत. महाराज नमस्कार, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हरी ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा।
फोटो पण घेऊन.